सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये एका वीस वर्ष विद्यार्थिनीनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. पूजा दीपक डांबरे असं आत्महत्या केलेल्या युवतीचं नाव असून ती आपल्या आईसोबत अमृतधाम परिसरातील बिडी कामगार नगर येथे वास्तव्याला होती. पूजा ही बारावी उत्तीर्ण झालेली होती. ती प्रथम वर्षात महाविद्यालयीन शिक्षण घेत होती. शिक्षण सुरू असताना तिनं शिक्षणाचा त्रास नको अशी चिठ्ठी लिहित गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. पूजाचे आई वडील हे विभक्त राहतात. पूजा ही आपल्या आईसोबत राहत होती. आईच्या नावे चिठ्ठी लिहित तिने आपलं आयुष्य संपवलं आहे. आई, तुला त्रास द्यायचा नाही, माझ्या शिक्षणाचा फार खर्च आहे, तू टेन्शन घेऊ नको, तुझी फार धावपळ होते, असं तिनं चिठ्ठीत नमूद केलेलं आहे. दरम्यान या प्रकारानं मोठी खळबळ उडाली असून मयत पूजाची आई ही स्वतः महिला पोलीस अंमलदार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.